नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार अल्पसंख्याक सेलचे मिरज तालुका अध्यक्ष शब्बीर भैय्या मुल्ला यांनी आपल्या पदाचा राजीनामा देत जनसुराज्य शक्ती पक्षात आज प्रवेश केला. याप्रसंगी जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम तसेच कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शब्बीर भैय्या मुल्ला यांनी जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. मिरज तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे शब्बीर मुल्ला हे अध्यक्ष होते. त्यांनी आजपर्यंत राष्ट्रवादी पक्षाचे काम अतिशय ताकदीने मिरज तालुक्यात केले. यामध्ये निराधार महिलांच्यासाठी तसेच दिव्यांगांसाठी आणि जयंत ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून त्यांचे राष्ट्रवादी पक्षातील कार्य उल्लेखनीय होते. मात्र त्यांनी पक्षाचा राजीनामा दिल्यामुळे व जनसुराज्य पक्षामध्ये प्रवेश केल्यामुळे जनसुराज्य पक्ष मिरज तालुक्यात बळकट झाला आहे. यावेळी बोलताना शब्बीर भैय्या मुल्ला म्हणाले, इथून पुढे जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून व भावी आमदार समितदादा कदम यांच्या आशीर्वादाने जनसुराज्य पक्षाचे काम निष्ठेने व जोमाने करून मिरज तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात जनसुराज्य पक्ष वाढवणार, एक निष्ठेने काम करणार व अल्पसंख्याक सेलच्या माध्यमातून निराधार, दिव्यांग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना बरोबर घेऊन त्यांच्यासाठी भरीव असे काम करणार असल्याचे त्यांनी सांगितले. येणाऱ्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यामध्ये जनसुराज्य पक्षाची जी भूमिका असेल ती भूमिका घेऊन मिरज तालुक्यातील प्रत्येक गावात तसेच प्रत्येक घरापर्यंत जनसुराज्य पक्षाची विचारधारा पोहोचवणार असल्याचे त्यांनी सांगितले.